ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे smart Punekar news.
डिवाइन जैन ग्रुप यांच्या पुढाकारातून सामाजिक उपक्रम पुणे रेल्वे स्थानक येथे संपन्न. समाजातील ज्येष्ठ तसेच दिव्यांग व्यक्तींना सुरक्षित असा रेल्वे प्रवास करता यावा या हेतूने समाज उपयोगी उपक्रमांतर्गत पुण्यातील डिवाइन जैन ग्रुप व प्रायोजकांच्या संयुक्त विद्यमाने पुणे रेल्वे स्थानक येथे दहा व्हीलचेअर्स वितरण करण्यात आल्या. या व्हीलचेअर्स आवश्यक प्रवाशांना प्रवासादरम्यान होणाऱ्या गैरसोयीपासून नक्कीच मदत करतील व तसेच अशा पन्नास व्हीलचेअर्स विविध रेल्वे स्थानकांवर, रुग्णालयांमध्ये आणि आवश्यक ठिकाणी वितरित करण्यात आल्या आहेत, असे डिवाइन जैन ग्रुप ट्रस्टचे अध्यक्ष संकेत शहा यांनी सांगितले. या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय श्री अनिल कुमार पाठक, वरिष्ठ मंडळ वाणिज्य प्रबंधक, पुणे मंडळ यांच्या हस्ते क- संपन्न झाले. तसेच व्हीलचेअर्स देणाऱ्या हिंदुस्तान metals and electronic company, Jayraj group, Julie bag, घरसोप private limited, Verma कुटुंब व अनेक दात्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माननीय श्री संजय कुमार, पुणे स्टेशन डायरेक्टर, श्री हेमंत बेहरा, रेल्वे अधिकारी, यशपाल राजेंद्र नागोरी, उत्तम धोका, वीर धोका, अभिजित शहा, हार्दिक शहा, चेतन जैन, प्रियंका शहा, श्रीमती मधु नागोरी, किंजन नागोरी, यांशी नागोरी, किनिशा नागोरी, राहुल कोठारी, मयूर सरनोत, राजाभाऊ भुजबळ व अन्य रेल्वे कर्मचारी व डिवाइन जैन ग्रुप ट्रस्टचे सदस्य उपस्थित होते.
अ, एक भाग्याचा क्षण असा आहे की संकेत शहा यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे रेल्वे स्टेशन इथं फाटकजींचे अ, सौज मार्गदर्शनाखाली आणि संकेत शहांच्या सौजन्याने व्हीलचेअर इथं सुपूर्त केले आहेत, जेणेकरून गरजूंना सुविधा व्हावी. तर मी धन्यवाद देईन संकेत शहा आणि सर्व टीमना की यांच्यामार्फत सर्व विभागीय रेल्वे स्टेशन्सवरती ह्या व्हीलचेअर्स उपलब्ध होतील.
डिवाइन जैन ग्रुप के अध्यक्ष संकेत शाह जी अ, अ, हमको रेलवे स्टेशन में आज दस व्हील चेयर प्रदान किए, जो कि वो बहुत बड़ा बात है। Under C S R scheme के अंडर वो प्रोवाइड किए हैं। मैं रेलवे की ओर से उनको बहुत बहुत धन्यवाद अ, प्रदान करता हूँ। और इस व्हील चेयर में हमारा जितने जितने भी रेलवे यात्री जा रहा है, पुणे एक बड़ा अ, स्टेशन है जिसमें बहुत सारे यात्री पर पर डे करीब करीब एक लाख सिक्सटी थाउजेंड फुटफॉल रहता है। उसमें बहुत सारे वृद्ध वृद्ध व्यक्ति रहते हैं, दिव्यांगजन रहते हैं और प्रेग्नेंट महिला भी रहते हैं, जो कि <clears throat> movement करने के लिए उनको बहुत तकलीफ हो, होता है। हमारे पास व्हील चेयर है, उसके बाद ये एडिशनल व्हील चेयर होने के बाद वो आसानी से सबको व्हील चेयर मिल मिल पाएगा और ये सब यात्री इसका लाभ उठा सकते हैं।
आपण कित्येक वेळा पुणे स्टेशनवर बघतो की वयस्करांना आणि अपंगांना व्हीलचेअर हे किती गरजाची असते. आज प्लॅटफॉर्म नंबर एकवरनं प्लॅटफॉर्म नंबर चार, पाच, सहावर जाण्यासाठी व्हीलचेअरची गरज खूप जास्त भासते आणि ती इथं कित्येक वेळा अवेलेबल नसती. त्याच्यामुळे जो त्रास होतो ते त्रास आम्ही लक्षात घेऊन डिवाइन जैन ग्रुपच्या मार्फत आम्ही व्हीलचेअर डिस्ट्रीब्युशनचा कार्यक्रम हा पाठक सरांच्या अंडरमध्ये घेतला आहे.
आज पुणे रेल्वे स्टेशन येथे आज डिवाइन जैन ग्रुपतर्फे आणि आमचे यशपालजी नागोरी, जयराज ग्रुप, घरसोप, अभिजित शहा व इतर काही स्पॉन्सरर या जुली बॅग यांच्या सहयोगाने आज आम्ही इथं व्हीलचेअर्स डोनेट केलेले आहेत. पाठक सरांनी काही दिवसापूर्वी आम्हाला सांगितले की इथं व्हीलचेअरची खूपच गरज आहे. काही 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 वेळा असं होतं की वयस्कर लोकांना किंवा जे जे काही लोक आहेत जे ज्यांना प्लॅटफॉर्म टू प्लॅटफॉर्म कधी कधी त्रास होतो चालायला, तर त्याच्यामुळं आम्ही इथं हे व्हीलचेअर्स त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज डोनेट केले आहेत. तसंच पूर्वी पुणे रेल्वे स्टेशनला आमचे अनेक वर्षापासून इथे ॲक्टिव्हिटी चालू असतात. एक प्रत्येकाने समाजाला काही ना काही दे देणं लागतं, तर त्याच्यामुळं हे एक निमित्त म्हणून आम्ही डिवाइन जैन ग्रुपतर्फे आज इथे ॲक्टिव्हिटी घेतलेली आहे आणि असंच आम्ही पुढेही ॲक्टिव्हिटी करत जाऊ.
मी राजेंद्र नागोरी गेले कित्येक वर्ष पुणे स्टेशनवरनी मुंबई आणि सगळीकडे प्रवास करत असताना नेहमी अशी एक कमतरता भासायची की इथं लोकांना जे वयस्कर लोक आहेत येतात त्यांच्यासाठी इथं व्हीलचेअरची उपलब्धता फार कमी होती. त्यामुळे ह्याच्याने पाठक साहेबाच्या मार्गदर्शनाखाली आणि डिवाइन ग्रुप यांच्या सौजन्याने व्हीलचेअर सगळीकडं त्यांच्या संपूर्ण केले ताकी ते सर्व प विभागीय रेल्वेच्या सर्व विभागात ते चेन व्हीलचेअर पोचते करतील आणि सगळ्यांना ती सोय होईल. याबद्दल पाठक साहेब आणि डिवाइन ग्रुपचं फार फार धन्यवाद आणि आभारी आहोत.